आज आपण तांदळाचे मस्त असे एकदम पारदर्शक असे पापड तयार करणार आहोत आणि हे फक्त तांदळाचे पापड आहे आणि हे पापड जे आहे ते मी 50 वर्षापूर्वीच्या पद्धतीने मी बनवून दाखवणार आहे तुम्हाला. माझी आई ह्याच पद्धतीने कमीत कमी 40 वर्षापूर्वी हे पापड तयार करायची. त्याआधीसुद्धा बऱ्याच वर्षापूर्वी हे पापड अशाच प्रकारे तयार केले जात होते. आणि या पापडांना ताटं वगैरे भरवायची अजिबात गरज नाही. बरेचदा आपण ताटावरचे पापड करतो तर ताटं वगैरे भरतात किंवा पाणी घ्यावं लागतं परात्यामध्ये आणि मग ते पाण्यात टाकून काढावं लागतात. तर असं इथे काहीच करायचं नाही आपल्याला. तर इथे मी 1 ग्लास तांदूळ घेतलेले आहे, ठोकळ तांदूळ घेतले आहे, नवीनचे रेशनचे तांदूळ आहेत हे, किंवा मग तुम्ही ठोकळ साधे तांदूळ घेऊ शकता कुठलेही. तर मी हे 2 ते 3 दिवस भिजत घातले होते आणि आता स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. चांगलं असं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला 2-3 वेळा बारीक करून घ्यायचं आहे. बघा, पाणी टाकून घ्यायचं आणि छान असं बारीक करायचं, कारण एका वेळेस असं बारीक होणार नाही. तर फक्त आपल्याला तांदळाचेच पापड करायचे आहे. मी आधी याचा गव्हाचे आणि तांदळाचे सुद्धा पापड दाखवले आहे तुम्हाला ताटावरचे. तर आता हे चाळून घ्यायचं आहे. चाळून घेणं खूप गरजेचं आहे, कारण जर चाळलं नाही तर पापड तुटण्याची शक्यता असते, म्हणून चाळून घ्यायचं आहे हे पीठ. आणि असं घट्ट आहे त्याच्यामुळे चाळलं जाणार नाही, त्याच्यामुळे पाणी टाकून चाळून घ्यायचे आहे संपूर्ण पीठ. तर पाणी टाकून झाल्यावर पातळ होईल तर घाबरायची अजिबातच गरज नाही आहे. बघा, हे अजून उरलेलं आहे, तर हे 2 ते 3 वेळा आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे चांगलं बारीक झालेलं आहे. हे पाणी टाकून बारीक करायचं आहे आणि पातळ झालं तर रात्रभर असंच ठेवायचं आहे आपल्याला, कारण हे बॅटर पातळच होणार आहे. आणि पाणी जेव्हा ते याच्यावरचं जो वरचं वरचं पाणी राहील ते संपूर्ण दुसऱ्या दिवशी आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि छान असं आपलं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता मी हे रात्रभरासाठी असं झाकून ठेवते. दुसऱ्या दिवशी सकाळी यातलं वरचं वरचं पाणी फेकून द्यायचं आणि याच्यामध्ये मग थोडंसं मीठ आणि जिरं आणि ते तीळ घालायचे आहे आणि ते बॅटर असं मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तर आता मी सकाळ झालेली आहे आणि इथे एका मोठं पातेलं घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा इथे गंज पाणी टाकलेलं आहे आणि याला असं घट्ट असं कापड, कॉटनचं कापड घ्यायचं आहे, ते बांधून घेतलेलं आहे, चांगलं सुतळीने बांधून घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी हे बघा बॅटर झालेलं आहे. मी थोडासा व्हिडिओ स्किप झाला माझ्याकडून, तर हे इथे पसरवत आहे. फक्त अर्धा चमचा मी इथे घेतलेला आहे बॅटर. तर असं पातळ पसरवायचं आहे. हे कापड बांधताना खूपच असं टाईट बांधायचं आहे, अजिबात असं ढिलं पडलं नाही पाहिजे. आणि फक्त इथे अर्धा मिनटामध्ये हा पापड आपला तयार होतो. अगदी तुटत नाही काही नाही आणि मस्त असं सरकन असा निघतो आणि ताटंसुद्धा भरवायची गरज पडत नाही. तर असे खूप छान असे आपले पापड तयार होतात. आता दुसरासुद्धा पापड मी तुम्हाला करून दाखवते. अगदी 1 ते 2 मिनिटामध्ये हा पापड तयार होतो.
जेवढा तुम्ही पातळ पापड पसरवाल तेवढा पातळ पापड तयार होतो. तर बघा इथे मी या जे कापड आहे त्याला छिद्र पाडलेलं नाही आहे, त्याच्यामुळे जे पापड जे आहे ते असं ऑटोमॅटिक उलत आहे, पण त्याच्याबरोबर असा जो कापडसुद्धा असं वर होत आहे, त्याच्यामुळे आपल्याला इथे ह्या कापडाला असं छिद्र पाडून घ्यायचं आहे. तर मी इथे असं छिद्र पाडून घेते, म्हणजे अशी वाफसुद्धा बाहेर जाईल आणि जर भांड्यातलं पाणी कमी झालं तर ते सुद्धा आपल्याला टाकता येईल नंतर पाणी. तर आता मी इथे चुलीवरसुद्धा करून दाखवते. आता पीठ काय केलं, थोडंसं बॅटर जे आहे ते पातळ केलेलं आहे मी, पातळ झाले पाहिजे म्हणून पापड छान असे पातळ केलेलं आहे. थोडं जास्तही पातळ झालं तर काही टेन्शन घ्यायचं नाही, अजिबात अजिबात पापड तुटणार नाही, फाटणार नाही. तर बघा किती सुंदर असा हा पातळ आहे, एकदम कागदासारखा पातळ पापड आहे. आणि जेवढे पातळ पापड कराल तेवढे छान लागतात हे पापड. बघा किती पारदर्शक आहे आणि अजिबात तुटत नाही हे पापड. आणि ताटं भरवायची नाही किंवा मग काहीच असं काढताना चाकू वगैरेचा वापर करायचा नाही किंवा काही नाही, एकदम दोन भांड्यामध्ये आपलं हे पापड तयार होतात. बघा किती पातळ दिसून राहिलेला आहे, हातात पकडून दाखवते, अशी चिक्कीसुद्धा आलेली आहे पापडांना. गव्हाच्या जसं चीक टाकतो त्याप्रमाणे ह्या पापडांना चिक्कीसुद्धा आलेली आहे. तर उन्हामध्ये मी हे संपूर्ण पापड वाळूत टाकले आहेत. तुम्ही हे पापड फॅनच्या खालीसुद्धा वाळवू शकता, अजिबात पटकनच वाळतात, काही जास्त वेळ लागत नाही. पण आता ऊन आहे त्याच्यामुळे मी उन्हात टाकत आहे वाळायला. तर छान असे वाळून झालेले आहे. हे पापड कच्चेच भरपूर खाल्ले त्याच्यामुळे जास्त झालेच नाही पापड, कारण एकच ग्लासचे पापड इथे मी तुम्हाला करून दाखवलेले आहेत. तर खूपच सोपी ही पद्धत आहे आणि छान असे आपले पापड झालेले आहेत मस्त असे. तर आता मी तळूनसुद्धा दाखवते तुम्हाला एक पापड किती छान असा फुलतो. तर तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे पापड जेवढा चांगला आपला छान असा फुलला जातो आणि जेवढा पातळ पापड असेल तेवढा चांगला आपला फुलला जातो. अगदी तोंडात टाकल्यानंतर तसा विरघळतो हा अशा प्रकारचा पापड जो आहे वाफेवरचा. तर याला atharavarche papad असे म्हणतात. अथार म्हणजे कापड जो बांधलेला असतो त्याला अथार असे म्हणतात. ताटीवरचे पापड आपण केलेले आहेत, माझ्या चॅनलवर आहेत, तुम्ही जाऊन नक्की चेक करू शकता तिथे. आणि बघा किती सुंदर असे पापड आपले तयार झालेले आहेत. तर हे भाजूनसुद्धा दाखवते का, तर गॅसवर व्यवस्थित भाजल्या जात नाही, कोळशावर किंवा मग चुलीवर छान असे छान भाजल्या जातात. गॅसवर थोडेसे जळतात हे पापड, त्याच्यामुळे म्हणून मी तळून दाखवते. बघा असे एकदम चोंबून पडतात पापड. तर भाजायचे असेल तर कोळशावरच भाजायचे. तर बघा किती छान असे तळल्या गेलेले आहेत आणि एकदम मस्त असे होतात, खूप छान असे सुंदर पापड तयार होतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन छानशा रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.